भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. काय झालं? कंटाळलास? खूप त्रास होतोय म्हणून हे सर्व सोडून कुठेतरी लांब निघून जावेसे वाटते ना? जरा थांब. तुझ्याबरोबर जेवढे वाईट व्हायचं होतं ते होऊन गेले. आता येतील सुखाचे दिवस. लवकरच तुझ्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील. सगळं काही मनासारखे होईल. तुला भविष्याची चिंता खूप सतावत असते ना? आम्ही सर्व जाणतो. तुझा हात आम्ही पकडलाय. तुझे आणि कुटुंबाचे कुणीही वाकडे करणार नाही. अरे मायबाप मानतोस ना आम्हाला? मग? तुला पैशाची गरज होती, आम्हाला सांगायचं ना? कुणापुढे हात पसरू नकोस. आजपासून आम्ही तशी वेळच येऊ देणार नाही. लवकरच मनात असलेली इच्छा पूर्ण होईल. येशील ना पेढे घेऊन अक्कलकोटला? निश्चिंत राहा आणि भिऊ नकोस, भिऊ नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी आहे.